अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी पंचनामे, आवश्यक निधी प्राप्त होणे आदी प्रक्रिया तात्काळ पूर्ण होऊन मदतीचे वाटपही गतीने होत आहे. गतिमान व लोकभिमुख प्रशासन निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडी शासन कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आज शिराळा येथे केले. यंदा अतिवृष्टीमुळे घराची पडझड झालेल्या अमरावती तालुक्यातील तीनशे तेरा अपघातग्रस्तांना मदतीचे वाटप पालकमंत्र्यांच्या हस्ते शिराळा येथील सभागृहात करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. पंचायत समिती सभापती संगीता तायडे, तहसीलदार संतोष काकडे आदी यावेळी उपस्थित होते. अपघातग्रस्तांच्या पाठीशी महाविकास आघाडी शासन खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही पालकमंत्र्यांनी यावेळी दिली. अतिवृष्टीनंतर पालकमंत्री यांनी स्वतः गावोगाव दौरा करून शेतकरी बांधवांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यांनी शासनाकडे पाठपुरावा केल्याने तात्काळ मदतीचा निधी प्राप्त झाला व मदत वितरणाची कार्यवाही गतीने पूर्ण होत आहे. शिराळा येथील दोनशे तेवीस, ब्राह्मणवाडा भगत येथील चोवीस, फाजलापुरा येथील तीन, पुसदा येथील दोन, देवरा तेरा, रोहनखेडा सोळा, वलगाव दहा, नवे अकोला तीन, कापूसतळणी दोन, नांदुरा लष्करपूर चार, अंतोरा बारा, सावंगा येथील बारा कुटुंबांचा त्यात समावेश आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना सहाय्य योजनेत चार कुटुंबातील सदस्यांना मदतीचा धनादेश यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
नाली झाली रे बुवा. आता अजून एका नालीचा विषय आहे, तर तो पुढच्या काळामध्ये कसा करता येईल त्याचं देखील नियोजन करू. मागे मागे या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती आणि आपल्या काही गावांमध्ये भरपूर पाणी घुसलं, घरांमध्ये भरपूर नुकसान झालं होतं.
Vidarbha news bureau, Amravati.